श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की नवरात्र चालू आहे, चैत्र नवरात्र, आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला एक सुंदर अशी सेवा आहे देवी आईची, ती करायची आहे, कुलदेवीची सेवा करायची आहे आणि खूप आवडती अशी सेवा आहे, खूप महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. बऱ्याच महिलांना तो प्रश्न पण पडलेला असतो, म्हणून त्याविषयी आजची आपली खूप महत्त्वाची अशी माहिती होणार आहे. म्हणून व्हिडिओ हा स्किप न करता व्यवस्थित व्हिडिओ बघा, समजून घ्या असं सांगेल तुम्हाला. तर वस्तू आपल्याला बघा, जी आपण सेवा बोलणार आहे मी आता, ती आहे ओटी भरायची. कुलदेवीची ओटी भरणं खूप महत्त्व असतं आणि त्याच्यामध्ये ओटीमध्ये काय काय आपण म्हणजे वस्तू द्यायच्या आहेत, शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण ओटी कोणत्या पद्धतीने भरायची किंवा कोणत्या वस्तू आवश्यक आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा व्यवस्थित बघून घ्या. तर आपल्याला ओटी भरायची आहे. आपण ओटी का भरतो, कुलदेवीची ओटी का भरत असतो, हा बऱ्याच महिला आहे आपल्याला नवरात्र आहे, ओटी भरायची आहे बस, म्हणजे आपल्याला ते करायचं आहे एवढं म्हणून करतात, पण त्याची माहिती असते. आपण जी ओटी भरत असतो, कुलदेवीची ओटी भरणं म्हणजे नवरात्र जी असते चालू, नवरात्राची सांगता करत असतो आपण, एखादी पारायण करतो किंवा एखादी सेवा करत असतो त्याची जशी सांगता करत असतो, त्याच प्रकारे आपलं जे नवरात्र चालू असतं, नवरात्रीमध्ये कुलदेवीची सांगता जी होती ती ओटीने होत असते. आता ओटी केव्हा भरावी, तर ओटी ही आपण बघा नवरात्रीचे 9 दिवस आता चालू होणार आहेत, म्हणजे आपली नवरात्र चालू झाली आहे गुढीपाडव्यापासून, तर आपली जे 9 दिवस चालणार आहेत हे 9 दिवस आपली नवरात्र चालेल. आणि आपले जो चैत्र महिना आहे हा नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, तर अमावस्येपर्यंत चैत्र महिना राहणार आहे. पण मात्र जे सुरुवातीचे हे 9 दिवस असतात ते मात्र नवरात्रीचे असतात. तर या 9 दिवसांमध्ये कधीही तुम्ही ओटी भरू शकतात, असं काही एक नाही की आज भरू की उद्या भरू किंवा ह्या वारीच भरायची का त्या वारीच भरायची. आणि तुम्हाला जर तसं मनात असेल की कोणाचा प्रॉब्लेम असतो, मासिक धर्माची तारीख असते किंवा काही अडचणी येत असतात, म्हणून तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला आवश्यक अशी माहिती सांगेल की आपण अष्टमीला किंवा नवमीला किंवा पंचमीला, ठीक आहे, या मुहूर्तांपैकी कुठल्याही मुहूर्ताला तुम्ही ओटी भरू शकतात. नाहीतर मग रोजचा मुहूर्त हा शुभच असतो नवरात्रीचा, एकही मुहूर्त असा नाही की नाही भरली चालेल, केव्हाही तुम्ही भरू शकतात. आता ओटी भरतो आपण तेव्हा तर आपण सगळ्यात महत्त्वाचं येते ती साडी. आता देवी आईला आपण जेव्हा साडी देत असतो ती कशा पद्धतीची असावी किंवा कशी असावी. बऱ्याच महिला काय करतात, बऱ्याच महिला काय करतात, 100 पैकी सांगेल मी तुम्हाला 80% महिला काय करतात की आपल्या घरात ज्या साड्या असतात त्यापैकी ओटीला ठेवतात, कारण ती आपल्या स्वतःला नेसायची नसते, ठीक आहे. आणि ज्या साड्या आपण स्वतः नेसू शकत नाही ती साडी आपण कसं काय ओटीमध्ये देऊ शकतो हा विचार नक्कीच करा तुम्ही, कारण आपली कुलदेवी आहेत, त्या कुलदेवीचा मान सन्मान आपल्याला करायचा आहे. आणि आपण मान सन्मान करत असताना त्यांना म्हणजे जे आपण बोलतो ना त्यांची रिस्पेक्ट करतो किंवा आपण एवढं म्हणजे आपले आई वडील जे आहेत त्या आई वडिलांच्या जागावर कुलदेवी आणि कुलदैवत असतात, आपले कुलदेव असतात, म्हणून त्यांना आपण अशी साडी कसं काय की जी आपण नेसू शकत नाही. बऱ्याच महिला आपल्या आहेरातल्या साड्या किंवा कोणी आपल्याला दिलेल्या असतात, गेलेल्या असतात, कोणीतरी म्हणजे अशा साड्या ओटीमध्ये देत असतात किंवा जी आपल्याला नेसायचीच नाही, काही कामाचीच नाही, अशा साड्यासुद्धा महिला काही टाकून देत असतात. काही क्वचित महिला अशा असतात की त्या व्यवस्थित दुकानातून आणतात किंवा मग पूर्णपणे माहिती असेल तर बऱ्याच महिला तसं पण करतात, मी ते म्हणणार नाही, पण ज्या कोणी करत असतील त्यांना सांगेल तर अशा साड्या टाकू नका ओटीमध्ये. तुम्हाला ओटीत आईच्या ओटी भरायची आहे ना, तर तुम्हाला सांगेल की आपल्याला नऊवारी साडी घ्यायची, नऊवारीच साडी घ्या असं मी सांगेल. नऊवार साडी जी असते ती आपल्या घरात तर नाही राहत समजा, किंवा मग दुकानात जाऊन जी नऊवार मिळते, आता ती कॉटनची असते बघा, रेशमी किंवा कॉटनच्या साड्या असतात, तशातली आणली अगदी तरीही चालेल. आता किती पैशांची आणावी ती आपल्या परिस्थितीवर अवलंबून असते. मी तुम्हाला म्हणणार नाही 200ची आणा, 300ची आणा की 1000ची आणा, पण नऊवारच साडी देवी आईच्या ओटीमध्ये टाकायची असते. ठीक आहे, नऊवारी नाही जमली तुम्हाला तर सहावारी आणा. सहावार साडी ही मात्र काठापदराची हवी, रेशमी किंवा कॉटनची हवी. या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहे, कारण याच्या मागचं पण एक शास्त्र आहे की जी आपण साडी देत असतो ओटीमध्ये, तर त्या ओटीमध्ये साडी जी देतो तिचं जे सूत असतं ते कॉटन किंवा रेशमी जे बोललं जातं ते हवं, कारण या सुतामध्ये जे हे असतं सात्विक लहरी म्हणजे आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून ती साडी आपण द्यायची असते ओटीमध्ये. आणि तुम्हाला सांगेल की त्याच्यावरती त्रिकोणी आकाराचा खण असतो तो नक्कीच आपण ठेवायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपली ओटी ही पूर्ण होत नाही, म्हणून त्रिकोणी आकाराचा खण जो असतो तो देखील आपल्याला ठेवायचा आहे आणि आपण ओटी ठेवायची. आता साडी ठेवायची. साडीच्या बरोबर आपल्याला गहू किंवा तांदूळ, आता तुमच्याकडे कोणती पद्धत आहे मला माहिती नाही, प्रत्येकाच्या गावोगावी वेगवेगळी पद्धत असते. गहू किंवा तांदूळ या दोघींपैकी एक घेतलं तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी गहू पण घेतले जातात, बऱ्याच ठिकाणी तांदूळही घेऊ शकतो. तर तांदूळ आपल्या घरातलेच घ्यायचे आहेत. बऱ्याच महिला काय करतात, बाजारात जातात, तिकडची ओटी विकतची मिळते ती घेऊन ठेवून देतात. असं नाही करायचं. कधीही ओटी भरत आहोत तर आपल्या घरातलंच सामान आपण जे असतं ते घ्या असं सांगेल. नारळ तुम्हाला घ्यायचंय, नारळ हे पाण्याचंच घ्यायचंय, पाणी हलवून बघायचं. कोरडं नारळ कधीही ओटीमध्ये ठेवू नका, ज्याच्यात पाणी नाही असं ते तुम्ही ठेवायचं. एक नारळ ठेवा. त्याच्यानंतर पुढचं सांगेल दक्षिणा. दक्षिणेशिवाय दक्षिणा तुम्ही कितीही ठेवा, तुम्हाला सांगेल 11 रुपयापासून सुरुवात करा. 11, 21, 51, 101 तुम्हाला पटेल, तुमची परिस्थिती असेल अशा प्रकारे तुम्ही पण दक्षिणा ठेवायचीच आहे, कारण ओटी भरत असताना लक्ष्मीच्या व्यतिरिक्त ओटी भरली जात नाही, म्हणून जे पैसे असतात ते लक्ष्मी स्वरूपात असतात, ते तुम्हाला ठेवायचेच आहेत.
तर निदान आपण कसं सुवासनी वगैरे बोलवतो, बऱ्याच महिला सुवासनींच्या ओट्या भरत असतात, पण बऱ्याच महिलांना त्या जेव्हा ओट्या भरतो ना आपण 1 रुपया का असेना पण त्याच्यात टाकायचं आहे, 1 रुपया तरी टाकायचं सांगेल मी, त्याच्या व्यतिरिक्त तुमची ओटीला काहीच अर्थ नाही, म्हणून तुम्ही 1 रुपया का असेना टाकायचा आहे. तर जेव्हा आपण कुलदेवीची ओटी भरत असतो तेव्हा 11 रुपयापासून तुम्ही यथाशक्ती तुम्हाला पटेल तेवढी आपण दक्षिणा ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला सांगेल की बांगड्या, हिरव्या बांगड्या मिळतात, त्या हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत आपल्याला. शृंगारचं सामान जे असतं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेल, बऱ्याच महिला काय करतात आपल्या ते विकतचे पॅकेट मिळतात. आज म्हणूनच हा व्हिडिओ मी म्हणजे बनवत आहे की तसं ओटी न ठेवता ती जर तुम्हाला विकतचे पॅकेट जर ठेवायचे असतील ते पण ठेवू शकतात, पण तुम्हाला सांगेल महिला काय करतात ते आणलं की ठेवलं की झालं माझं काम संपलं, ओटीचं सामान आणलंय, वाहिली ओटी देवीच्या ओटीमध्ये बस झालं, असं नाही करायचं. ते ओटीमध्ये जे जरी मिळत असेल ते महत्त्वाचं नाही, तर आपल्या घरातील हळदी आणि कुंकू जे असतं हे आपल्याला एक छोटीशी हळदी कुंकूचं करंड मिळतं बघा, ते घेतलं डब्बी मिळेल तरी घेतलं तरी चालेल, नाही तुम्हाला मिळालं नाही ठेवायचं आहे हळदी कुंकूचं तर तुम्हाला सांगेल पुड्या बांधा, छोट्या छोट्या हळदी कुंकू गुलाल अभीर जे असतात मी ठेवत असते, पण निदान तुम्हाला हे काही नाही ठेवायचं तर हळदी कुंकूच्या तरी पुड्या तुम्ही ठेवायच्या आहेत ओटीमध्ये, छोट्या छोट्या पुड्या बनवा आणि त्या ठेवा. मी काय काय ठेवते तुम्हाला सांगते, हळद कुंकू, जो आपला अभीर बोलला जातो, गुलाल अभीर आणि आपलं बुक्का असतो, बुक्का देखील मी ठेवत असते थोडासा. तर अशा पुड्या मी ठेवून तिथे म्हणजे ओटीमध्ये ठेवत असते, छोट्या छोट्या पुड्या बनवते, या प्रकारे आपण ठेवू शकतो. नंतर त्याच्यासोबतच तुम्हाला पंचखाद्य, आता पंचखाद्य देवी आईला नैवेद्यामध्ये आपण देत असतो, तर पंचखाद्यामध्ये काय काय द्यायचे, काजू बदाम आपल्या घरात जे असतात, नाहीतर ते विकतची पुडी मिळते बघा एक, ती पण तुम्ही आणली तरीही चालेल, पण घरात जर असतील आपल्या तर तुम्हाला सांगेल एक म्हणजे काजू बदाम अक्रोड असतील, अक्रोड जे असेल, पिस्ता असेल तुमच्या घरात, खारी खोबरं, हे तुम्ही 5 वस्तू देखील ठेवू शकतात ओटीमध्ये, ह्या ठेवायच्याच आहेत. 5 फळं तुम्ही ठेवू शकतात. 5 फळं तुम्हाला शक्य नसतील तर एक तरी फळ ठेवा असं सांगेल तुम्हाला. 5 नाही शक्य, 5 ठेवले तर अतिउत्तम, 5 नाही ठेवता आलं तर एक फळ तरी निदान ठेवा. नंतर मंगळसूत्र मिळत असतं, मंगळसूत्राचं बघा आपल्याला मिळून जातात बाजारात, ओटीमध्ये मंगळसूत्र ठेवत असतो, मंगळसूत्र ठेवायचं आहे. जोडवे विरोधे बोलले जातात कोणाकडे कोणाकडे जोडवे बोलले जातात, त्याचा देखील जोड मिळत असतो बाजारात, तो एक ठेवायचा आहे. हे खूप आवश्यक आवश्यक अशा वस्तू आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. बाकी आपण ते दुसरं नाही ठेवलं तरी चालेल, पण जे मी वस्तू सांगते ह्या खूप खूप महत्त्वाच्या आहेत. 11 अलंकार जे बोलले जातात देवीला ते आहेत, म्हणून सांगेल तुम्हाला. विरोधे खेळणा पाळणा मिळाला तर तो ठेवा.
पण 11 वस्तू पूर्ण परफेक्ट आहेत का ते बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगेल मी तुम्हाला, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं असेल तर तांबूल. तांबूल देवीला ठेवायचाच आहे. तुम्ही घरात बनवा, विकतचा आणा, कसाही तुम्हाला होईल तस त्या प्रकारे तुम्ही तांबूल घरीसुद्धा बनवू शकतो आपण. तर तांबूल आपल्याला बनवायचा आहे आणि तांबूल देखील आपल्याला ओटीमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यानंतर गजरा किंवा वेणी जी बोलतो आपण ती देवी आईला तिथे ओटीमध्ये ठेवायची आहे. तर या प्रकारे वस्तू आपल्याला ठेवायचं आहे. आता लक्षात आलं असेल, टिकलींची डबी किंवा टिकलींचं पॅकेट असेल ते ठेवायचं ठेवू शकतात, पण तुम्हाला सांगितलं हळदी कुंकू, जसं सांगितलं मी, हळदी कुंकू ठेवायचंच आहे. बाकी तुमच्या आवडीनुसार हातरुमाल असेल, छोटा कंगवा मिळतो, बऱ्याच महिला ठेवत असतात, ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला काय ठेवायचं ते बाकी तुम्ही ठेवू शकतात. त्याला मी काही बोलणार नाही, पण जे आवश्यक आवश्यक वस्तू आहेत ते पण मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता ओटी तुम्हाला मंदिरात भरायची असेल तरी चालेल, तुमच्या कुलदेवीचं मंदिर तुमच्याजवळ घराजवळ असेल तर तिथे जाऊन भरून या, किंवा नसेल तर दुसऱ्या देवीचं तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर तिथे देखील तुम्ही भरू शकतात. आपल्या कुलदेवी जी आहेत त्यांचं स्मरण करायचं आणि तिथे ओटी भरून यायची. परत त्यानंतर सांगेल, जर तुमच्याजवळ मंदिर नाही किंवा काय नाही, तुम्हाला घरात ओटी भरायची कोणाची तरी, तर तुम्हाला सांगू का, तर आपल्या देवघरामध्ये टाक किंवा फोटो किंवा मूर्ती असते देवी आईची, बरोबर, कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो सगळ्यांच्या घरात असतात, असं एकही घर नाही की तिथे फोटो किंवा मूर्ती नाही आहे किंवा टाक नाही आहे. तर आपल्या देवघराजवळ बसवून देखील आपण ओटी भरू शकतो. ओटी आपल्या हातात घ्यायची आणि आपण ओटी भरायची आहे आपल्या देवघरासमोर. ओटी भरल्यानंतर त्या ओटीचं आता काय करावं, बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की ताई आता ह्या ओटीचं काय करू मी. तर म्हणजे तसंच परत मी सांगेल की 100 पैकी 80% महिला काय करतात, जी ओटीमध्ये साडी नेसवतात ती स्वतःच वापरतात. तसं केलं अगदी तरीही चालेल. जी साडी तुम्ही देवी आईला म्हणजे ओटीत देणार आहे ती साडी स्वतःसाठी काढलं, ते बाकीचं सामान जे आहे ते एखादी मंदिरात किंवा एखादी गरजू व्यक्ती असेल, एखादी की गरीब व्यक्ती असेल त्यांना तुम्ही ओटीमध्ये टाकलं सुवासनीला एखादी तरीही चालेल. साडी सकट दिलं तुम्ही, ब्लाऊज पीस, साडी जे काही असेल तुमचं ओटीचं सामान त्याच्या सकट दिलं तर अतिउत्तम. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. देवघरासमोर आधी ओटी भरून घ्या, नंतर दुसऱ्या दिवशी ती ओटी तुम्ही तिथे भरू शकतात. किंवा तुमच्या घराजवळ मंदिर असेल काहीतरी, म्हणजे दुसऱ्या पण देवीचं मंदिर असेल ना, समजा माझी कुलदेवी आहे तुळजापूरची आई, आता तुळजापूरच्या आईचं मंदिर नसेल तर महालक्ष्मी मातेचं मंदिर असेल तरी चालेल, रेणुकाईचं मंदिर असेल तरीही चालेल. त्या मंदिरामध्ये तुम्ही ओटी भरून यायची, आपल्या घरातली ओटी जी घेतली ती तिथे भरून यायचं आहे तरीही चालत असते. तर या पद्धतीने आपल्याला ओटी भरायची आहे आणि शास्त्रशुद्ध पद्धत आहे ही, जी जुन्या लोकांची शास्त्रशुद्ध पद्धत चालत आलेली तीच मी तुम्हाला सांगत आहे. विकतच्या वस्तू सहसा टाळायच्या. घरातलं जे आपल्या घरात जुने होते, म्हातारा म्हातारी जे जुने करायचे ना, त्या पद्धतीने आपल्याला या गोष्टी ओटीमध्ये काय द्यायचे ते म्हणजे आपल्या घरातलं द्यायचा प्रयत्न करायचा. गहू झालं, तांदूळ झालं किंवा मग आपलं हळदी कुंकू झालं, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर चला, ही होती आपल्या नवरात्री म्हणजे चैत्र नवरात्रीला ओटी भरण्याविषयी माहिती. ओटी कशी भरायची, काय भरायची, सगळ्यांनी या पद्धतीने ओटी भरा एवढंच सांगेल. सगळ्यांनी या पद्धतीने ओटी भरा एवढंच सांगेल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.